ओम नमः शिवाय. मित्रांनो, एकदा एका आईने वृद्धाश्रमातून एका तासाची सुट्टी घेऊन जेव्हा ती घरी आली, आपल्याच घरी आल्यावर तिने जे समोर दृश्य पाहिले ते पाहून ती अगदी थक्कच झाली. मित्रांनो, हीच कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर मित्रांनो, कहाणीला सुरुवात करूया. संपूर्ण दिवस आईच्या खोलीतच पहारा देत राहशील का? मी तुझी बायको आहे, तुला माझी काहीच जबाबदारी वाटत नाही का? की फक्त आईलाच चिटकून राहशील? नीता चिडून म्हणाली. तेव्हा कांता शांतपणे म्हणाल्या, नाही रे बाळा, मी आजारी होते म्हणून राहुल माझ्यासोबत बसला होता. आई, तुम्ही आमच्यामध्ये न बोललात तरच बरं होईल. मी इथं आल्यापासून हेच पाहतीये, तुम्ही फक्त माझा मुलगा माझा मुलगा करत आहात. राहुल, मी तुझी बायको आहे, माझ्याबद्दलही काही कर्तव्य आहे तुझं. सारखा आईच्या मागेच का फिरत राहतोस? मला हे सगळं अजिबात आवडत नाही. राहुल काही बोलण्याआधीच नीता तडक आपल्या खोलीत निघून गेली. एके दिवशी राहुल नाश्त्याची प्लेट उचलत नीताला म्हणाला, नीता, आई सकाळपासून उपाशी आहे, तिला एक गुलाबजामुन देऊ का? हे ऐकून नीता संतापली. मी तुला किती वेळा सांगितलंय, सासूच्या काळजीत राहू नकोस. का माझ्या डोक्याला भुंगा लावतोस? मी त्या म्हातारीसाठी गुलाबजामुन बनवलेले नाहीत. काही कामधंदा करायचा नाही, फक्त बसून गुलाबजामुन खात राहायचे. राहुल म्हणाला, नीता, आईला काहीतरी करायचं असतं, पण तूच तिला स्वयंपाकघरात येऊ देत नाहीस. नीता संतापून म्हणाली, तू जरा जास्तच बोलायला लागलायस. राहुलने शांतपणे आपली प्लेट घेतली आणि गुलाबजामुन व समोसे खाऊ लागला. खरं तर नीता आणि राहुल यांचं लव्ह मॅरेज झालं होतं. नीताला सासू सासऱ्यांचा काही त्रास नको होता, पण राहुलने तिला खोटं सांगितलं होतं की त्याची आई नाही आहे. मात्र जेव्हा ती लग्न करून घरात आली तेव्हा तिच्या सासूने म्हणजेच कांताने तिचं स्वागत केलं. हे पाहताच नीता संतापली आणि खोलीत जाऊन आपले सगळे कपडे व सामान फेकून दिलं. तू माझ्याशी खोटं बोलून कोर्ट मॅरेज केलंस की तुझी आई नाहीये म्हणून, पण तुझी आई तर जिवंत आहे. मला सकाळी लवकर उठून कोणासाठी चहा बनवायचा नाही, सासूच्या पुढे पुढे फिरायचं नाही, मला कोणत्याही म्हाताऱ्या बाईची सेवा करायची नाही. नीता लग्न झाल्यापासून सतत सासूला त्रास देत होती. कांता मात्र तिला मुलीप्रमाणे मानत होती. त्या तिच्या कुठल्याही गोष्टीत हस्तक्षेप करत नव्हत्या. कुठेही जायचं असो, नीता पूर्ण मोकळी होती, पण तरीही तिला सासूचा राग येत असे आणि तिच्यासोबत राहावंसंही नकोच वाटत असे. आज नीताचा वाढदिवस होता, त्यामुळे तिने विविध पदार्थ तयार केले होते. समोसे, गुलाबजामुन, बर्फी आणि बरेच काही. संध्याकाळी एक छोटीशी पार्टी आयोजित केली होती, जिथे तिचे काही खास नातेवाईक आणि मित्र येणार होते. मेघाने एक प्लेट घेतली, त्यात भात व मीठ ठेवून राहुलला म्हणाली, हे घे आणि त्या म्हातारीला देऊ नये. राहुल शांतपणे ताट घेऊन आईच्या खोलीत गेला.
कांता दरवाजाजवळच उभ्या होत्या. त्या भुकेने व्याकुळ झाल्या होत्या. आपल्या मुलाला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. ताट घेत त्यांनी विचारलं, माझ्यासाठी काय आणलंस? आज तुझ्या बायकोचा वाढदिवस आहे ना? काहीतरी खास मिळेल असं वाटलं होतं. गुलाबजामुनचा सुगंध तर संपूर्ण घरभर पसरलाय. मला गुलाबजामुन खूप आवडतात, दे ना मला एक. राहुल म्हणाला, आई, मी इथे जास्त वेळ थांबलो तर नीता रागवेल. आज तिचा वाढदिवस आहे. मी तिचा मूड खराब करू इच्छित नाही. हे घे, तू जेवून घे. ताटात फक्त भात आणि मीठ पाहून कांताची भूक पळून गेली. ताट पाहताच त्यांच्या डोळ्यात अश्रू दाटले. आई, आज नीताने समोसे, गुलाबजामुन आणि बरेच काही बनवलं आहे, राहुल म्हणाला. हे ऐकून कांताच्या तोंडाला पाणी सुटलं. त्यांची जीभ चटकारे मारू लागले. कित्येक आठवड्यांपासून फक्त भात, मीठ किंवा कधी पोळी लोणचे खात होत्या. कांता हळूच म्हणाल्या, पण बाळा, माझ्यासाठी काहीतरी गोड आणलंस का? निदान एक गुलाबजामुन तरी. भात मीठ किती कोरडं आहे, हे मी कसं खाणार? आई, मी चोरून एक गुलाबजामुन आणत होतो, पण नीताच्या नजरेस पडलं. ती म्हणाली, ही मिठाई त्या म्हातारीसाठी नाही, माझ्या मैत्रिणी येणार आहेत, त्यांना खायला घालणार आहे. बाळा, अजून कळत नाहीये तिला, हळूहळू समजेल. कांता म्हणाली. बरं ऐक, तू गुलाबजामुन खाल्लास का? हो आई, मी तर गुलाबजामुन, समोसे सगळं खाल्लं. कसं होतं? खूपच स्वादिष्ट. हे ऐकून कांताची गोड खाण्याची इच्छा अजूनच वाढली. अजून गुलाबजामुन शिल्लक आहेत का? मी पाहून येतो, राहुल म्हणाला. नीता आता खोलीत गेली आहे. जर ती झोपली असेल तर मी चुपचाप तुझ्यासाठी एक गुलाबजामुन आणीन. राहुल आईच्या खोलीबाहेर आला आणि सर्व खोलीत डोकावून पाहू लागला. नीता आपल्या खोलीत मैत्रिणींशी फोनवर हसत बोलत होती. हे पाहून तो हळूच स्वयंपाकघरात गेला. एक गुलाबजामुन घेतला आणि आपल्या हातात लपवून आईकडे गेला. कांता गुलाबजामुन पाहताच कांताने गुलाबजामुन बघितला आणि त्यांच्या डोळ्यात चमक आली. त्या पटकन तो तोंडात टाकून चघळू लागल्या. आई, इतका मोठा गुलाबजामुन एकदम गिळलास? हळूहळू खा, नाहीतर घशात अडकणार, राहुल म्हणाला. कांता पटकन गुलाबजामुन संपवून म्हणाल्या, खरंच बेटा, खूपच टेस्टी झालाय. मला अजून एक समोसा खायची इच्छा आहे. नाही आई, आता पुन्हा गेलो तर नीता मला खूप बोलणार. ती पाहिल तर तुला एक गुलाबजामुन खाल्ल्याच्या मोबदल्यात कित्येक दिवस उपाशी ठेवेल. राहुलला माहीत होतं, जर नीताने पाहिलं की त्याने आईसाठी काही आणलंय तर ती आईला पुन्हा उपाशी ठेवणार. ही आधीही असंच करत आली होती. आईला एका खोलीत बंद करून टाकायची. राहुल तिला समजवायचा, पण ती काहीच ऐकायची नाही. कांताच्या डोक्यात अजूनही समोसा आणि गुलाबजामुन फिरत होते. त्या वारंवार बोटं चाटत होत्या. आई, मी निघतो आता, नाहीतर नीता मला झापेल. रात्री काही शिल्लक राहिलं तर आणून देईन. असं म्हणून राहुल आपल्या खोलीत गेला. खाल्लं ना त्या म्हातारीने? नीता म्हणाली. हो, अगदी चट करून टाकलं. असं काय विशेष खायला दिलं होतं तिला? नाही गं, ती तर भात मीठही चट करून खाते. खोटं बोलू नकोस. मी तीस गुलाबजामुन बनवले होते. एक तू खाल्लास, एक मी खाल्ला, म्हणजे अठ्ठावीस राहायला हवेत, पण तिथे सत्तावीस आहेत. म्हणजे एक नक्की त्या म्हातारीला खायला दिलास ना? नाही गं नीता, तसं काही नाही. फक्त तुझ्या हाताला इतका स्वाद आहे की मी एक अजून खाल्ला. ठीक आहे स्वीटहार्ट, आता मी निघतो. ऑफिसला उशीर होतोय. संध्याकाळी बड्डे पार्टीत भेटूया. संध्याकाळी नीताच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईक आले. आनंदाचा माहोल होता. मात्र कांता एका खोलीत बंद होत्या. त्या स्वतःलाच विचारत होत्या, मला कोणत्या गुन्ह्याची शिक्षा मिळत आहे? फक्त सासू असणं एवढंच माझं चुकलंय का? त्या सतत रडत होत्या. आणि दुसरीकडे नीता आपल्या मैत्रिणींसोबत आनंदाने वाढदिवस साजरा करत होती. कुणीही विचारलं नाही की तुझी सासू कुठे आहे. स्वयंपाकघरातून येणाऱ्या सुगंधाने सुवास कांताच्या खोलीपर्यंत पोहोचत होता आणि त्या फक्त त्याच सुवासाने आपल्या भुकेला शांत करत होत्या. नीताला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देऊन पाहुणे निघून गेले. राहुलने भेटवस्तू उघडून नीताला दाखवल्या. दुसरीकडे पंचपक्वान्न खाण्याची तीव्र इच्छा कांताला अस्वस्थ करत होती. हे बघत, मी दोन साड्या आणल्या आहेत, एक तुझ्यासाठी आणि एक आईसाठी, राहुल म्हणाला. आईसाठी? ती तर नेहमी सुती साडी नेसते, तिला बनारसी साडी कशाला? किती पैसे वाया घालवलेत. माझ्या साडीपेक्षा महागडी आहे तिची साडी. माझी फक्त दोन हजाराची आणि तिची पाच हजाराची. काय गरज होती? तिला कुठं जायचं असतं? तिचं सगळं सामान तर कपाटात बंद असतं. नीता, हद्द असते बचतीची, हे लक्षात ठेव. आपण ज्या ठिकाणी आज आहोत ते आईमुळेच आहोत. आणि तू तिच्यासाठी एक साडी देताना इतकं का कुरकुरते आहेस? अरे, उद्या आपलीही मुलं होतील, त्याच्या भविष्यासाठी पैसे साठवायला हवेत, पायी पायी वाचवायला हवी, तरच त्यांचं भविष्य चांगलं होईल. पण तुला नेहमी मीच चुकीची वाटते. राहुल चिडून म्हणाला, तुला माझ्या आईचा एवढा त्रास का होतो? ती तुझ्या आईसारखीच आहे. आईसारखी असेल पण माझी आई नाही. मी तुला आधीच सांगितलं होतं, मला सासू नको. नीता, आई तुला काहीच त्रास देत नाही, तरीही तू तिच्या मागे का लागतेस? नेहमी तिच्याबद्दल वाईटच का विचार करतेस? थोड्याच वेळात वाद वाढत गेला. मग नीता ओरडून म्हणाली, मी निर्णय घेतला आहे. आता तुला एक निवड करावी लागेल. तुझी आई की मी, दोघांपैकी एकालाच ठेवावं लागेल.
राहुल संतापला. जर निवड करायचीच असेल तर मी माझ्या आईची निवड करतो. दरवाजा उघडा आहे. तुला जायचं ना, जा. राहुल, हा तुझा शेवटचा निर्णय आहे? होय, हा माझा शेवटचा निर्णय आहे. माझ्या आईने मला नऊ महिने पोटात वाढवलं, सांभाळलं, कष्ट घेतले आणि आता मी तिला सोडून द्यावं? त्यापेक्षा तुला सोडणं मला जास्त योग्य वाटतं. ठीक आहे तर, मी निघते. मला परत बोलवायला येऊ नकोस. नीताने आईला फोन केला. आई, गाडी पाठव, मी माहेरी निघतीये. आता या घरात माझं कोणच नाही. ती सामान भरत होती आणि स्वतःशीच बोलत होती. या घरात माझी गरज काय? थोड्याच वेळात ती सुटकेस घेऊन बाहेर पडली. राहुल शांत होता. त्याने दरवाजा बंद केला. कांताला जेव्हा समजलं की त्यांच्या सुनेने घर सोडून दिलं आहे, तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं. त्या एवढ्या खिन्न झाल्या की त्यांनी अन्नही सोडलं. नीता गेली दोन दिवस झाले आणि त्या दोन दिवसात कांता एक कणही खाल्ला नाही. त्या स्वतःलाच दोष देत होत्या. माझ्यामुळेच सुनबाई घर सोडून गेली. एक सासू जिला सुनेने नेहमीच त्रास दिला, नीट जेवायला दिलं नाही, तीच सासू आता सून गेली म्हणून दुःखात बुडाली होती. दुसरीकडे राहुलही अस्वस्थ होता. काहीही चांगलं वाटत नव्हतं. त्याने अनेकदा नीताला फोन केला, पण तिने रागाने फोन उचलला नाही. राहुल विचार करू लागला. लग्नाच्या वेळी घेतलेल्या शपथा एका क्षणात तोडल्या गेल्या. तेव्हाच फोनची घंटी वाजली. तो पटकन भानावर आला आणि फोन उचलून अंगणात फिरत फिरत बोलू लागला. दुसऱ्या बाजूने आवाज आला, राहुल, कसा आहेस? मी ठीक आहे, पण अचानक फोन? सगळं ठीक आहे ना? मी तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी फोन केला आहे. मी गरोदर आहे. तू लवकरच बाबा होणार आहेस. खरं सांगतेस नीता? मी लगेच तुला न्यायला येतो. राहुलच्या आवाजात आनंद आणि आतुरता दोन्ही होत्या. नाही राहुल, आता खूप उशीर झाला आहे. जर तुझी आई त्या घरात असेल तर मी तिथे पाऊल ठेवणार नाही. तुला निर्णय घ्यावा लागेल. राहुल स्तब्ध झाला. त्याच्या डोळ्यांसमोर अंधार दाटून आला. तो ना आईला दूर करू शकत होता, ना पत्नीला गमावू इच्छित होता. तो विचारात पडला की काय करू, कोणता निर्णय योग्य असेल. त्याने आईच्या खोलीकडे पाहिलं. कांता दरवाजाच्या आडून हे सगळं ऐकत होत्या. त्या पटकन सावरून म्हणाल्या, बाळा, तू बाप होणार आहेस आणि मी आजी. पण मी किती दुर्दैवी आजी आहे की मला माझ्या नातवंडांना कधीच जवळ घेता येणार नाही. आई, असं बोलू नकोस, राहुल दुःखी स्वरात म्हणाला. बाळा, जर तुझ्या बायकोची हीच इच्छा असेल तर मी कुठे दुसरीकडे जाईन, पण तिला परत घेऊन ये. आई, मी तुला असं काही करू देणार नाही. पण कांता ठाम होती. त्या म्हणाल्या, मी वृद्धाश्रमात जाईन, पण तुझ्या संसारात मी अडथळा बनणार नाही. आई, तू वेडी झाली आहेस का? हे तुझं घर आहे.
आणि तुला वृद्धाश्रमात पाठवण्याचा विचारही मी करू शकत नाही. बाळा, आता काहीही असू दे, तू तुझ्या बायकोला परत आण. तुला माझी शपथ आहे. राहुल निराश झाला. आई, कदाचित मी तुझं ऐकलं असतं आणि नीताशी लग्न केलं नसतं तर तुला आज हा दिवस पाहावा लागला नसता. बाळा, ती तुझी पत्नी आहे. तिच्याबद्दल असे विचार करणे तुला शोभत नाही. तू ऑफिसला जा आणि संध्याकाळी तिला घेऊन ये. राहुल ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी घरी आल्यावर त्याला आई कुठेच दिसली नाही. त्याला एक पत्र सापडलं. बाळा, मी निघून चालले आहे. मला शोधण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझ्या संसारात मी अडथळा बनू इच्छित नाही. पण पत्र वाचून राहुल मात्र हादरला. आई कुठे गेली? आता मी काय करू? त्याला नीताची दिलेली शपथ आठवली. अखेर तो नीताला न्यायला तिच्या माहेरी गेला. नीता घरी आली आणि आनंदी झाली. आता तिच्या सासूचा त्रास नव्हता. हळूहळू राहुल आणि नीताचा संसार पूर्ववत झाला. दोघेही खुश होते. नीता आपल्या बाळाच्या आगमनासाठी उत्साही होती. रोज नवीन कपडे, खेळणी खरेदी करत होती. दुसरीकडे वृद्धाश्रमात कांता एकटीच होती. त्यांना सतत आपल्या मुलाची आठवण यायची. माझा राहुल कसा असेल? त्याने किती शोधलं असेल मला, पण मीच त्याला काहीच सांगितलं नाही. त्यांच्या डोळ्यापुढे मुलाचं प्रेमळ रूप येत होतं. वृद्धाश्रमातील लोक त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत, पण त्या शांत राहायच्या. खिडकीतून बाहेर बघत त्या फक्त एकच गोष्ट मनाशी बाळगत होत्या, कदाचित एक दिवस माझा मुलगा मला शोधत शोधत इथे येईल. काही दिवसांनी दिवाळीचा सण येत होता. वृद्धाश्रमातील काही वृद्ध दिवाळीच्या निमित्ताने आपल्या मुलांच्या घरी जाणार होत्या. कांतालाही आपल्या मुलाची एकदा भेट घ्यायची तीव्र इच्छा झाली, कारण त्या कोणालाही न सांगता घर सोडून निघून आल्या होत्या. त्या वृद्धाश्रमातून काही तासांची सुट्टी घेऊन आपल्या मुलाच्या घरी पोहोचल्या. त्यांनी पाहिलं की घरात खूप धावपळ सुरू होती. शेजारच्यांना विचारल्यावर कळलं की त्याच्या सुनबाईची गोदभराई सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पाहुणे आले होते. हलवाई गोडधोड पदार्थ बनवण्यात मग्न होते आणि नोकर चाकर साफसफाईत गुंतले होते. कांताला वाटलं, मी अशीच गेल्यास नीता चिडेल, मला कुठलाही गोंधळ नकोय. त्यामुळे त्या कामवालीसारखे कपडे घालून ओढणीने चेहरा झाकून घरात गेल्या. आपल्या घरातच असे भेसूर रूप धारण करून प्रवेश करावा लागतोय याची त्यांना खूप खंत वाटली. त्या मुलाच्या आणि सुनेच्या खोलीबाहेर झाडू मारत असताना आतून येणाऱ्या आवाजाने त्यांचे पाय थबकले. त्यांनी जे ऐकलं त्याने त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. राहुल जोरजोरात हसत नीताला म्हणत होता, आईला घराबाहेर काढण्यासाठी आपण काय मस्त खेळ खेळला ना, काय जबरदस्त नाटक केलं. आणि तिला खरं काहीच समजलं नाही. तिला वाटत राहिलं की माझा मुलगा मला घरात ठेवू इच्छितो, पण सुनेमुळे मला जावं लागलं. परंतु खरं तर मला स्वतःच त्या बाईपासून सुटका करून घ्यायची होती. मी पूर्ण मनाने तुझ्या सोबत होतो. आपण दोघांनी मिळून असा डाव टाकला की ती स्वतः वृद्धाश्रमात निघून गेली.
नीता हसत म्हणाली, हो ना, तुझा तो साडीचा ड्रामा काय भारी होता. आणि मी घर सोडून माहेरी गेले होते तेव्हा तिला किती वाईट वाटलं असेल ना? राहुल, अगं ते जाऊ दे, आपण आज त्या बाईला आठवून दिवस खराब करायचा नाही. पाहुणे येणार आहेत, आपण आईच्या मोठ्या खोलीत कार्यक्रम करूया. नीता, हो, आणि त्या बाईची मोठी फोटोफ्रेम काढून टाकते, नाहीतर लोक विचारतील आई कुठे आहे. तसाही आता तिचा अपशकुनी चेहरा बघायची गरज नाही. हे ऐकून कांताला धक्का बसला. मी या मुलासाठी डोळ्यातून अश्रू वाहवत होते. मला वाटत होतं की तो माझ्यापासून दूर झाल्यामुळे तडफडत असेल, पण इथे तर तो आणि त्याची पत्नी मजा करत आहेत. माझ्या जाण्याने त्यांना काहीच फरक पडलेला नाही. त्या सुन्न झाल्या. त्यांचा मुलगा किती निष्ठुर निघाला होता. तेवढ्यात नीता बाहेर आली. तिला कांता कामवाली वाटली, त्यामुळे तिने उद्धटपणे म्हणाली, ए बाई, तो फोटो काढून टाक आणि नीट सफाई कर, पाहुणे येणार आहेत. कांता शांतपणे खोलीत गेल्या आणि आपली फेकलेली फोटो फ्रेम काढली. त्यांनी शेवटचा आपल्या मुलाच्या फोटोवर नजर टाकली आणि मोठ्या वेदनेने ते फोटो कचरापेटीत टाकून दिली. कांताने आपले अश्रू पुसले आणि आपल्या मनातून आपल्या मुलाला व सुनेला कायमचे काढून टाकले. काही वेळ खोलीत शांत बसल्यानंतर त्या तिथून निघून परत वृद्धाश्रमात पोहोचल्या. आज वृद्धाश्रमातील लोक आश्चर्यचकित झाले, कारण कांता पूर्वीपेक्षा खूप आनंदी आणि उत्साही दिसत होती. त्यांचे हे बदललेले वागणे सगळ्यांना खूप आवडले. इकडे नीता आणि राहुल आपल्या होणाऱ्या बाळाच्या आनंदात बुडाले होते. त्यांनी मोठी पार्टी दिली, भरपूर मज्जा केली, खर्च केला आणि ऐश आरामात राहू लागले. पण नियतीला काहीतरी वेगळेच मंजूर होते. नीताची प्रसूती जवळ आली तेव्हा तिच्या गर्भाशयात गाठी तयार झाल्या आणि बाळाला श्वास घेता येईना. त्याचा विकास थांबला होता. डॉक्टरांनी तातडीने ऑपरेशन करण्यास सांगितलं, नाहीतर आईचेही प्राण जाऊ शकतील. बाळ गर्भातच मृत्यू पावले होते. राहुल नीताच्या जीवाला प्राधान्य देत आणि ऑपरेशनसाठी संमती दिली. परदेशातील डॉक्टरांशी संपर्क साधण्यात आला. या उपचारांवर त्याचे खूप पैसे खर्च झाले. नीताला प्रचंड रक्तस्राव होत होता, त्यामुळे तिला वीस दिवस रुग्णालयात राहावे लागले. याच काळात ऑफिसमधून दीर्घकाळ अनुपस्थिती राहिल्यामुळे पुनीतला नोकरीवरूनही काढून टाकण्यात आले. तो अक्षरशः रस्त्यावर आला होता. नीता जेव्हा घरी आली तेव्हा ती आपल्या बाळाच्या आठवणीत सतत रडत होती. राहुल तिला समजावत म्हणाला, नीता, अशा प्रकारे खचून गेलीस तर कसं होईल? तुला धीर धरावा लागेल.
नीता, पण राहुल, आपल्या घराचा खर्च कसा चालवायचा? तू नोकरी गमावली आहेस. मी अजून खूप अशक्त आहे. स्वयंपाकही करू शकत नाही. आपल्याला नोकर ठेवावा लागेल. जर आई असती तर कदाचित आपली मदत झाली असती. माझी आईही आता हयात नाही, त्यामुळे माहेरच्यांकडूनही मदत घेऊ शकत नाही. राहुल, काही हरकत नाही नीता. जोपर्यंत मला दुसरी नोकरी मिळत नाही तोपर्यंत आपण हे मोठं घर भाड्याने देऊ. त्यातून आपला खर्च निघेल. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. दरवाजात एक माणूस उभा होता. त्याने राहुलला एक पत्र दिले. श्रीमान राहुल, हा कागद वाच. राहुलने पत्र उघडून पाहिलं तर त्या घरातून तात्काळ बाहेर पडण्याचा आदेश होता. तो संतापाने म्हणाला, हे काय आहे? हे घर माझं आहे. तू कोण आहेस आणि मला माझ्याच घरातून बाहेर काढायला कसा सांगू शकतोस? नीता म्हणाली, हे आपलेच घर आहे, मग आम्ही का रिकामे करू? हा नोटीस पाठवणारा कोण आहे? वकील म्हणाला, तुमच्या आई कांता. हे घर जबरदस्तीने तुम्ही त्यांच्याकडून काढून घेतले आहे. कांता, पण त्या तर ह्या जगात नाहीत. नीता आश्चर्याने म्हणाली. तेवढ्यात टाळ्या वाजत कांता आत आल्या आणि म्हणाल्या, जिवंत सासूला तू मेलेलं घोषित केलंस, पण मी अजूनही जिवंत आहे आणि हे घर तुम्हाला रिकामे करावेच लागेल. त्यांना पाहून नीता हादरली. पण आई, आम्ही तुमचीच मुलं आहोत. आम्ही आता कुठे जाऊ? तुमच्याकडे तर घराची कोणतीही कागदपत्रे नाहीत, मग तुम्ही हे घर रिकामे कसे करू शकता? तेव्हा राहुल म्हणाला, आई, तू कुठे गेली होतीस? मी तुला शोधत राहिलो. आता तू परत आलीस, मला खूप आनंद झाला. कांताने जोरदार चापट लावत म्हणाली, मला मूर्ख बनवायचं नाटक थांबव. मी आता सगळं सत्य जाणून घेतलं आहे. तू माझा मुलगा असलास, पण तू मला फसवलंस. किमान नीता तरी समोरासमोर बोलायची, पण तू पाठीत खंजीर खुपसलास. तुमच्या घरात ज्या दिवशी ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू होता त्या दिवशी मी कामवाली बनून ह्या घरात आले होते. तुझ्या आणि तुझ्या बायकोच्या सर्व चर्चा ऐकल्या होत्या. त्यावेळी मी माझ्या जुन्या कपाटातील कागदपत्रे बाहेर काढली. माझ्या पतीने हे घर माझ्या नावावर केले होते. आता मी हे घर वृद्धाश्रमाला देऊन टाकले आहे. ज्यांना त्यांची मुलं घराबाहेर काढतात त्यांना निदान एक आसरा तरी मिळावा. त्यामुळे तुम्ही दोघांनी हे घर सोडून द्यावं, कारण मला आता तुमचं तोंडही पाहायचं नाही. हे ऐकून राहुल सुन्न झाला. दोघांनी लाजून माना खाली घातल्या, माफी मागत राहिले, पण कांताने त्यांना माफ केलं नाही. अखेर ते घर सोडून निघून गेले. आता त्यांची अवस्था अगदी भिकाऱ्यासारखी झाली होती. ते दारोदार फिरू लागले. तुम्हाला काय वाटतं, कांताने घेतलेला निर्णय योग्य होता का? मित्रांनो, कहाणी आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.